नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनेलवरती मनापासून खूप खूप स्वागत आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, अशा काही वस्तू आहेत ज्या घरात स्वामींना ठेवलेल्या आवडतात. घरामध्ये ह्या वस्तू जवळ ठेवल्या की स्वामी प्रसन्न होतात, स्वामींची आपल्यावर कृपादृष्टी होते, आपल्या स्वामी दर्शन देखील देतात. तुम्ही तुमच्या घरात ही एक वस्तू ठेवा, जेणेकरून आपल्या सभोवतालच्या भागात आपल्या घरात सुख समृद्धी नांदेल आणि पैशाची देखील कमी कधी पडणार नाही. सगळ्या घरातील सदस्यांना फायदा होईल आणि आपली कामे प्रगतीपथावर येतील. सर्वांना, कुटुंबातील लोकांना सुख शांती लागेल, भविष्याची चिंता राहणार नाही. तर मित्रांनो, घरात ही एक गोष्ट जी तुमच्या घरात तुम्ही अंगी विश्वासाने स्वामीवरती अगदी असलेल्या श्रद्धा ठेवून तुम्ही अगदी मनोभावाने ठेवा. तर ही वस्तू आहे रुद्राक्ष. हे तुम्हाला कोठेही सहजरित्या मिळणारी गोष्ट आहे. ती तुम्हाला स्वामींच्या एखाद्या मठाजवळ देखील मिळेल. तसेच तुम्हाला ही कोणत्याही पूजेच्या सामग्रीच्या दुकानात नक्की भेटेल. ही वस्तू घरात आणून आपण आपल्या देवघरात ठेवायची आहे. तुम्ही कोणत्याही एक रुद्राक्ष घेऊन आपल्या देवघरात आणून ठेवू शकता किंवा तुम्ही 108 मण्यांची रुद्राक्षाची माळ घेऊ शकता. त्या माळेने आपण स्वामी समर्थाच्या नामाचा जाप देखील करू शकता. तर एक रुद्राक्ष किंवा त्याची 108 मण्यांची माळ तुम्ही आपल्या घरात पण ठेवू शकता. तर ह्या रुद्राक्षाला आपण बाकीच्या मूर्तीप्रमाणे पाण्याने अभिषेक घालून त्याला आपल्या देवघरात ठेवावी आणि जर तुम्ही माळ घेतली तर ती तुम्ही एखाद्या लहानशा डब्बीमध्ये ठेवू शकता. आणि तुम्ही जेव्हा देखील तुम्हाला जाप करायचा आहे तेव्हा तुम्ही त्याचा जाप करू शकता. असा हा स्वामींच्या आवडत्या रुद्राक्ष देवघरात नक्की ठेवा. तुम्हाला काही दिवसातच ह्याचा फायदा जाणून येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले खूप खूप मनापासून धन्यवाद मित्रांनो.